उदे गं अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही पौराणिक मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची लाडकी झाली आहे. या मालिकेत अनेक कलाकार काम करताना दिसत आहेत. सध्या मालिकेत ऋषिकुमार जमदग्नी आणि राजकुमारी रेणुका यांच्या विवाह सोहळ्याचे विधी सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच दरम्यान यल्लमाने रेणुकाची भेटवस्तू ऋषिकुमार जमदग्नीपर्यंत पोहोचवली आहे. ही भेट यल्लमाकडे देताना तिने जमदग्नीसाठी निरोपही दिल्याचं पाहायला मिळत आहे. ही भेटवस्तू म्हणजेच प्रेमाची खूणगाठ असल्याचं रेणुकाने म्हटलं आहे. ही भेटवस्तू म्हणजेच मृदगंध आहे. अभिनेता देवदत्त नागे आणि अभिनेत्री मयुरी कपादने हे कलाकार या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. तर आता या मालिकेत एक नवीन एंट्री झाली आहे. तर आता उदे गं अंबे या मालिकेत कोणत्या कलाकारांची एंट्री झाली आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. अभिनेत्री नित्यश्री ज्ञानलक्ष्मीची उदे गं अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेत एंट्री होणार आहे. या मालिकेत ती देवी लक्ष्मीची भूमिका साकारणार आहे. नित्यश्रीने याबाबत तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलं आहे की ऋषिकुमार जमदग्नी आणि राजकुमारी रेणुका यांचा हळदी आणि विवाह सोहळ्यात साक्षात देवी लक्ष्मीचं देखील आगमन होणार आहे. त्यामुळे पाहायला विसरू नका माझी नवीन भूमिका आणि नवीन मालिका, असं स्पष्ट करून या मालिकेत नवीन भूमिका साकारत असल्याचं नित्यश्रीने म्हटलं आहे. अभिनयाबरोबरच नित्यश्री पॉडकास्टसाठी देखील ओळखली जाते. तिच्या पॉडकास्टमध्ये सयाजी शिंदे, सुबोध भावे यांसारखे इतर कलाकारांनी देखील हजेरी लावल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर नित्यश्री विविध विषयांवर लिहित असल्याचं दिसते. तिने लिहिलेल्या गोष्टी ती सोशल मीडियावर तिच्या आवाजात शेअर करताना दिसते. सोशल मीडियावर अभिनेत्रीच्या फॉलोअर्सची संख्या मोठी असल्याचं दिसते. तर आता नित्यश्रीची उदे गं अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेत तिची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर उदे गं अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेत अभिनेत्री नित्यश्रीला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.